नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता श्रीराम मंदिर, माजी सैनिक नगर येरवडा येथील भव्य दिव्य श्रीराम मंदिर. आम्ही आत गेल्या गेल्या पहिले गणपतीचे दर्शन घेतले, त्याच्यानंतर प्रभू श्रीरामचंद्र यांचे पादुकाचेही दर्शन घेतले. त्यानंतर आम्हाला खूप म्हणजे खूप छान असा कार्यक्रम पाहायला भेटला, पाळणा गीत. कारण आज आहे रामनवमी. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ या यांच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद याचे आयोजन केले जाते. या दिवशी घरी पूजा वि विधीचे आयोजन केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले आहे, त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपल्या घरी धनवृद्धीही होते. श्रीराम मंदिर माजी सैनिक नगर येरवडा येथे विविध कार्यक्रम राबवले गेले. रामायणाचे पारायण, कथा कीर्तन, श्रीराम मूर्तीला विविध शृंगार अशा प्रकारे विविध कार्यक्रम राबवले गेले. त्याचबरोबर महिलांसाठी खास करून पैठणीचा खेळ रंगला. पैठणीचा खेळ तर या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओबद्दल मध्ये पाहायला भेटेल. तर बघू शकता तुम्ही सगळे महिला मंडळ प्रभू श्रीराम जन्म उत्सवानिमित्त पाळणा गीत गात आहेत. मंदिर तर पूर्ण बघू शकता, पूर्ण भरलेलं आहे, कारण की आज आहे श्री रामनवमी. सगळ्यांचे नेत्र मन आतुरलेले होते, कारण त्यांना पाहायचे होते प्रभू श्रीराम यांचे स्वरूप, कारण आज आहे श्रीरामनवमी. कुंची घातलेला एक नारळ पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात व भक्त मंडळी त्यावर गुलाल व फुले उधळतात. या प्रसंगी श्रीरामाचा पाळणा रामजन्माचे गीत म्हटले गेले.
त्याच्यानंतर फुले गुलाल हे उधळला गेला. तर तुम्ही बघू शकता अतिशय मनामध्ये भरून जाणारा हा उत्सव म्हणजेच श्रीराम नवमी. या मंदिरामध्ये विविध प्रकारचे डेकोरेशन केले गेले होते, फुलांची आरास केली होती आणि सगळे भक्त मंडळी आनंद उत्साहाने श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आतुरलेले आहेत. रांगामध्ये आम्हीही थांबलो कारण आम्हालाही दर्शन घ्यायचे होते प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी. तर गर्दी खूप होती, त्याच्यामुळं आम्ही एका साईडला थांबलेलो होतो. गर्दी काय पुढे जात नव्हती, त्याच्यामुळं आम्ही म्हटलं की चला थोडा वेळ बसूया आपण, कारण की मुलांना हातात घेऊन इतका वेळ थांबणं खूप कठीण होतं, कारण की आम्हाला पाळण्याचेही दर्शन घ्यायचे होते पुढे जात जात आणि मग आतमध्ये गेल्यानंतर प्रभू श्रीराम यांचे दर्शन घ्यायचे होते. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वातावरण होतं, हर्ष, उल्हास, आनंद सगळीकडे दरवळत होता. थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर आम्हाला श्रीराम यांची मूर्ती दिसली. तर तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी खास मी रेकॉर्ड केलेला आहे Ram, लक्ष्मण, सीता. तर त्यांचा शृंगार बघू शकता आणि मागे फुलांची आरास बघू शकता. किती अतिशय सुंदर मनमोहक असं दृश्य. तर याच ठिकाणी आम्हाला गर्दी कमी झाल्यानंतर मी आम्हाला वेळ भेटलं. श्रुतिकालाही पाळण्याचे दर्शन घेत घ्यायला घ्यायचे होते, मा मलाही घ्यायचं होतं. तर आम्हाला पाळण्याचेही दर्शन भेटलं आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर पुढे गेल्यानंतर गणपतीचेही पर पुन्हा एकदा आम्ही दर्शन घेतले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीची ही मूर्ती खूप मनमोहक आहे, अतिशय सुंदर कोरीव. तर आता आम्ही थोडं पुढे आलो आणि अतिशय डोळ्यात भरून घ्यावं अशी मूर्ती प्रभू श्रीराम यांचा आज जन्म. आमचं दर्शन झाल्यानंतर आम्हालाही सुंठ साखरेचा प्रसादही भेटला. त्यानंतर श्रीराम मंदिर प्रतिष्ठान माजी सैनिक नगर यांनी महाप्रसादाचंही आयोजन केलं होतं. तर आमचं पू दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्हीही महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
तर बघू शकता महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. तर अशा रीतीने आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं श्रीराम जन्मोत्सव माजी सैनिक नगर येरवडा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे खेळ पैठणीचा. तर असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.